आज आपण करतोय गणपती बाप्पाच्या आवडीची नैवेद्याची थाळी. छानपैकी आपली थाळी तयार आहे. आता ह्याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया नैवेद्याची थाळी. गणपती बाप्पा आलेले आहेत आपले. गणपती बाप्पासाठी आज आपण नैवेद्याची थाळी करतोय. तर आता इथं आपण तेल गरम करून घेतलंय. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथं आपण बटाटे उकडून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. तेल चांगलं गरम झालंय आपलं. आपण मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला जिरं टाकायचंय. आपण जिरं टाकूया. एक चमचाभर हळद टाकायची. अर्धा चमचा आपण हिंग टाकलेला आहे. कढीपत्ता टाकूया. हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेत आपण. खमंग असं हे आपल्याला परतून घ्यायचंय. आपण बटाट्याची भाजी करतोय. आता आपण कांदा टाकूया. काही ठिकाणी मंडळी कांदा लसूण खाल्ला जात नाही, तर अशा वेळेला तुम्ही नैवेद्याच्या म्हणजे आप-, आपण जे आता बनव बनवतोय पदार्थ, तर त्याच्यातून कांदा आणि लसूण स्किप करू शकता. छानपैकी हा कांदा आपल्याला आता बटाट्याच्या भाजीसाठी आपण कांदा टाकलेला आहे फोडणीला. आता हा छानपैकी कांदा परतून घ्यायचा आहे. असा छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा सांगते मंडळी, ज्या ठिकाणी आपल्याला नैवेद्याला कांदा लसूण वापरत नाहीत तर त्यांनी नाही वापरला तरी चालेल. बिना कांदा लसणाची सुद्धा ही भाजी खूप छान होते. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकली आपण. आता हे पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आपली फोडणी आता परतून झाले. आपण बटाटे टाकूयात. उकडलेले बटाटे आपण फोडी करून घेतलेले आहेत.
आता हे बटाटे पण आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे ह्या मसाल्यामध्ये. आपण थोडंसं मीठ टाकूयात. आता आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि आता मीठ टाकून ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायची. झटपट होणारी भाजी आहे मंडळी. आणि आपण आज नैवेद्याचं ताट पण नैवेद्याचं झटपट करणार आहे. सगळी तयारी करून ठेवली तर अर्धा ते पाऊण तासामध्ये हा सगळा नैवेद्य होतो आपला. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण ठेवणार आहे भाजीला. आपण झाकण ठेवूया भाजीवरती आणि एक सात ते आठ मिनिटासाठी, म्हणजे दहा मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला झाकण काढायचं, म्हणजे पाच ते सात मिनिटं आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपली नैवेद्याची जी बटाट्याची भाजी आपल्याला नैवेद्यासाठी हवी आहे ती तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया, भाजी काढून ठेवूया. कोथिंबीर टाकूया आपण भाजीवरती आणि आता ही भाजी आपण झाकून ठेवूया. आता आपण काजू मसाला करणार आहे, तर त्याच्यासाठी इथं आपण अर्धी वाटी काजू पाकळी घेतलेली आहे, अर्धे काजू घेतलेत हे पहा. काजू मसाल्याची भाजी करणार आहे आपण. आणि अर्धी वाटी आपण इथं काजू आणि मगज भिजत घातलेले आहेत आणि इथं आपण काही मसाले भिजत घातलेत. आता ह्याच्यामध्ये कांदा आहे, गरम मसाला आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि दोन बेडगी मिरच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये मी सांगते तुम्हाला काय टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हिरव्या वेलची दोन टाकली, काळी वेलची एक टाकली, चार लवंगा टाकलेत, चार मिरीदाणे टाकलेत, दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे हे गरम मसाले, कांदा आणि दोन बेडगी मिरच्या आणि दोन हिरव्या मिरच्या असं आपण गरम पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं भिजवून घ्यायचे, म्हणजे हा मसाला आपला मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होते. आणि आता इथं काजू आणि मगज आहेत आणि इथं आपण एक आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. आता आपण पाहूया, इथं एक मीडियम साईजचा मोठा टोमॅटो पिकलेला पेस्ट करून घेतली आपण टोमॅटोची. आता आपण पाहूया काजू मसाला कसा करायचा. आता हा जो काजू आहे हा आपण कढई गरम करत ठेवलेले आहे. थोडंसं आपण बटर टाकणार आहे किंवा तूप टाकूया आणि त्याच्यामध्ये हे काजू आपण परतून घेऊया. आपण एक चमचा तूप टाकले आणि थोडंसं बटर टाकूया आणि हे तूप आणि बटर मेल्ट झालं की आपण काजू परतून घेऊया. हे काजू आपल्याला छानपैकी तुपात परतून घ्यायचे.
तूप आणि बटर टाकलेलं आहे मंडळी. जर तुम्हाला तूप बटर नसेल चालत तर तुम्ही तेल टाकू शकता. आपण आता एक चमचा तूप टाकलेला आहे आणि अर्धा चमचा बटर टाकलंय. त्याच्यामध्ये आता हे काजू छान असे परतून घ्यायचेत आपल्याला. आपण काजू मसाला करतोय तर त्याच्यासाठी आपण पाकळी काजू घेतलेला आहे. हा पहा, अर्धा काजू घेतलेला आहे आपण. तुम्ही अख्खे काजूसुद्धा खूप छान लागतात ह्या भाजीला, पण मी अर्धा काजू घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता हे काजू आपण छान भाजून घेऊया. अशा प्रकारे आपले काजू असे चांगले लालसर भाजून झालेत. आता आपण काढून घेऊया एका वाटीमध्ये. आता हे जे आपण मसाले भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये, ते मसाले आता आपण काढून मिक्सरला घेऊया. हे पहा, मी गाळणीने सगळे मसाले गाळून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्येच आपण लसूण आणि आलं आणि लसूण जे आपण घेतलं होतं, एक सात आठ पाकळ्या लसणाच्या आहेत आणि आल्याचा तुकडा आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण ह्या मसाल्याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. हे पहा मंडळी, छानपैकी बारीक अशी पेस्ट झाली. आता ह्याच्याबरोबरच आपण आता ही पेस्ट काढून घेऊया. आणि इथं जो आपण काजू आणि मगज भिजत घातलेले आहेत मंडळी, अर्धी वाटी काजू आणि मगज आहेत, तर हे आपण आता ही पण पेस्ट करून घेणार आहे मिक्सरला. त्याच्या आधी आपण हे काढून घेऊयात मसाले. आता आपण मिक्सरला मगज आणि काजूची पेस्ट करून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनिट आपण हे काजू आणि मगज भिजवून घेतलेत मंडळी. आपली आता काजू आणि मगजची पेस्ट तयार आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूयात. आपण आता जी ज्या कढईमध्ये आपण काजू परतून घेतले होते मंडळी, तळून घेतले होते तुपामध्ये, त्याच कढईत थोडंसं तूप शिल्लक होतं, त्याच्यामध्ये आपण बटर टाकलेलं आहे एक चमचा. आणि आता आपण हा जो मसाला घेतलेला आहे, जो आपण मिक्सरला बारीक केला, बेडगी मिरची, गरम मसाले होते काही गरम मसाले, बेडगी मिरची, कांदा, लसूण आणि आलं, हा मसाला आहे. हा आपण पेस्ट करून घेतली. गरम पाण्यामध्ये मी सगळे मसाले भिजवून घेतलेत आणि थोडीशी आपण हळदीची आणि हिंगाची फोडणी देणार आहे. एक अर्धा चमचा आपण हळद टाकूया आणि अर्धा चमचा आपण हिंग टाकूया. आता हे मसाला हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे हा मसाला आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. आपण तूप आणि बटरमध्येच ही भाजी करणार आहे. जर तूप नसेल तर बटर वापरा आणि जर बटर आणि तूप तुम्हाला नसेल चालत तर आपण तेल वापरलं तरी चालेल. हे पहा, छानपैकी हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आपण आज गणपती बाप्पाची नैवेद्याची थाळी करतोय मंडळी. आता पुन्हा एकदा सांगते, कांदा लसूण जर नसेल चालत तर तुम्ही नाही घातला, स्किप केला तरी चालेल. बिना कांदा लसणाच्या पण ह्या भाज्या छान होतात. छानपैकी हा मसाला आपल्याला खरपूस असा परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. हा आपला एक चमचा घरगुती मसाला आहे नेहमीच्या वापरातला. इथे एक चमचा धणे जिरे पावडर आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आहे कलरची. आता आपण एक मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो पेस्ट करून घेतली, ती टाकूया. आता आपण ही काजू आणि मगजची जी पेस्ट केली होती ती पेस्ट टाकूया. सगळ्यात मीठ जायचे. हा मसाला आता छानपैकी आपण परतून घेऊया आणि एक पाच मिनटं झाकण ठेवून आपल्याला हा मसाला छान मुरून द्यायचा आहे आणि मग आपण भाजी करून घेऊ. थोडंसं आपण आता काय करूया, ज्या मिक्सरला आपण काजूची पेस्ट केली होती थोडंसं ते पाणी टाकूया आपण आणि हा मसाला छानपैकी आपण एक पाच मिनिटासाठी शिजून देऊया. आपण ठेवून हा मसाला पाच मिनिट शिजून देऊ. आता आपण बघूयात आपला मसाला छानपैकी शिजलाय का. हां, हे पहा मंडळी, छानपैकी मसाला आपला झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूयात. आपण तळलेले काजू टाकूयात. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्या भाजीला आपण गरम पाणी वापरणार आहे. तर तुम्हाला कितपत घट्ट पातळ भाजी पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, आपल्याला कशी भाजी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
खूप छान होते भाजी, अशा प्रकारे करून बघा, सुंदर भाजी होते. आज आपण बाप्पाचा नैवेद्य करतोय, नैवेद्यासाठी आपण भाजी करतोय ही. थोडंसं पाणी अजून लागेल आपल्याला, थोडंसं पाणी टाकूया आपण. गॅस थोडा फास्ट करूया आपण भाजी उकळेपर्यंत. आता आपण भाजीला मीठ टाकूया, तुमच्या चवीनुसार मीठ टाका. छानपैकी भाजी आपली झालेली आहे. आता आपण हा किचन किंग मसाला एक चमचा घेतलेला आहे. तर किचन किंग मसाला कधीच आपण तेलामध्ये फोडणीला नाही टाकायचा. आता आपल्या भाजीला छानपैकी उकळी आले. गॅस आपण बारीक करूया आणि झाकण ठावून झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी ही भाजी मुरून देऊया आपण. आता आपण झाकण काढूया. छानपैकी आपली भाजी तयार आहे मंडळी, हे पहा. आता आपण ह्याच्यावरती दुधावरची साय टाकूया. एक चमचा साय आहे दुधावरची आणि थोडीशी कसुरी मेथी आपण टाकूया. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून घ्यायची आपल्याला. आणि आता ही भाजी आपण ढवळून घेऊया. अशा प्रकारे आपला काजू मसाला तयार आहे मंडळी. अशा प्रकारे बाप्पाच्या नैवेद्याची काजू मसाला भाजी आपली तयार आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. आता आपण पुरी लाटूया. स्वयंपाक आपला झालेला आहे. आता पुऱ्या करून घेऊया आपण नैवेद्यासाठी. एक दोन तीन पुऱ्या लाटून ठेवायच्या आधी आणि मग तळून घ्यायच्या, म्हणजे पटपट होतात, वेळ लागत नाही. आणि पुरी जास्ती बारीक नाही आणि जास्ती पातळ नाही आणि जास्ती जाड नाही लाटायची. पुरी आपल्याला मिडियम ठेवायची, म्हणजे छान फुगते. आता आज मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्यात. मैदा आणि रवा जर घेतला तुम्ही सम दोन वाट्या मैदा आणि एक वाटी रवा घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकायचं, ते मळायचं आणि त्याच्या पुऱ्या करायच्या. खूप छान पुऱ्या होतात. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्यात. आता आपण पुऱ्या तळून घेऊया.
नेहमी पुरी तळताना मंडळी आपण जेव्हा तेलामध्ये पुरी टाकणार तेव्हा ही अशी वरून दाबायची, म्हणजे पुरी फुगते छान. हे पहा, जो आपल्या हातात झाऱ्या उलटणं जे काय असेल त्याने थोडीशी अशी खाली दाबली की पुरी फुगते. आता पलटून घेऊया आपण. हे पहा कशी आपली पुरी छान टम्म फुगली. आपली कणिक आपण कमीत कमी एक ते दीड तास आपण आधी मळून ठेवलेली आहे. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत आपल्या. कणिक चांगली भिजली की पुरी पण छान होते. आणि जेव्हा आपण पुरीला कणिक मळायची ना मंडळी, तेव्हा ती कणिक एकदम पातळ मळू नका, थोडी घट्टसर कणिक ठेवा, म्हणजे पुऱ्या फुगीर पण राहतात आणि चवीला पण छान होतात आणि एकदम मऊ होत नाहीत. अशा थोड्या फुगीर राहून छान होते पुरी. आपण गणपती बाप्पाला आवडेल अशी थाळी तयार केलेली आहे. आपली नैवेद्याची थाळी तयार आहे मंडळी. अशा प्रकारे करून बघा, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.